कोल्हापूरची थेट पाईपलाईन योजना वारंवार बंद पडत असून या योजनेत मोठा भ्रष्टाचार झाला आहे, याची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी माजी सग नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली. शहरात गेली काही दिवस नागरिकांना पाणी वेळेत मिळत नाही, यावरून वाद निर्माण झाला आहे. दोन दिवसांपूर्वी महानगरपालिकेच्या कार्यालयात काँग्रेसने भाजप या योजनेत खोडा घालत असल्याचा आरोप केला होता. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसच्या काळात झालेल्या या योजनेच्या कामावर टीका करण्यात आली.
योजना अशीच गळती राहू नये याच्याबद्दल आपण महालक्ष्मीला साकड घालूया. त्यामुळं कुणाचं वाईट चिंतायला नको. आपण ही योजना चांगली कशी राहील आणि कोल्हापूरला पाणी कसं मिळेल हे आपण बघायला पाहिजे.
पण या योजनेसाठी जो
पर्याय काय? शिंगणापूर
नाही, शिंगणापूर
खर्च करायचा नाही
पुनरुज्जीवन पर्याय काय?
बघा, आमचं आता म्हणणं आहे की शि
पर्याय काय?
यापुढे यापुढे जो या योजनेसाठी खर्च लागेल तो शासनाकडे द्यायला तुमचा विरोध आहे का?
नाही नाही यो योजनेला नव्हे, ते अंडरग्राऊंड करायला आणि त्या मोटारी बदलायला.
दुरुस्ती असेल काय असेल.
मोटारी बदलण्याला तर आमचा विरोधच आहे. मोटारी या त्यानंच चांगल्या करून द्यायच्या आहेत, त्यांना नवीनच द्यायचे आहेत. तुला सात वर्षापूर्वीच्या आम्हाला मोटारी का दिला असतो, ते द्यायचाच नाही आहे त्यांना, आम्हाला ते द्यायचं आहे त्यांना.
शिंगणापूर पाणी योजनेचं पुनरुज्जीवन करावं तरी समजत.
पुनर्जीवन करा असं आमचं मत आहे की तात्पुरतं ज्या ज्या वेळेला ही वर्ष दोन वर्ष विना सायास चाललेली योजना त्यावेळेला ती बंद करा, आमचं काही म्हणणं नाही. पण जर ते शिंगणापूर योजनेवर एक चाळीस टक्के भाग भिजत असेल, कळंब्यावर एक तीस टक्के भाग भिजत भिजत असेल तर आपण या योजना चालू ठेवूया. नाहीतरी कोल्हापुरासारख्या शहरामध्ये आता कोल्हापूर वाढ व्हायला लागलं, आता हायकोर्ट आलं, आता हायकोर्टामुळं दीड दोन हजार माणसं रोज कोल्हापुरात नव्याने यायला लागली, कोल्हापूरच्या उत्पन्नामध्ये भर पडायला लागली. आणि अशा परिस्थितीमध्ये हे कोल्हापुरामध्ये वातावरण, सोलापूरचा माणूस आल्यानंतर काय म्हणेल, दुष्काळी भागात पाणी आणि इथं पाणी कोट्यावधी लिटर वाहून निघाले, तिथं पाणी नाही. म्हणजे हा राज्यकर्त्यांचा कमीपणाच आहे ना त्यांना. आणि त्याच्यामुळे ती बंद का पडायला लागल्या? योजना चांगली आहे की नाही, चांगलं झालंय की नाही, मग ती बंद का पडतंय? का तर आम्ही जाऊन काय तिथं ते तो एक कसला काय काय हां V F D drive तो मोटरीच्या आत असतोय, म्हणजे तो काढायला अजून हात निघणार त्या तंत्रज्ञानास नाही, तर आम्ही काय जाऊन तो खराब केला काय?
V F D drive, V F V F D drive.
आता एस आय टी चौकशीची मागणी करणार आहे, काय नक्की कारण आहे?
नाही. आता बघा, जर तुम्ही विनाकारण आमचं काही संबंध नसताना आम्ही त्या योजनेकडे चांगुलपणाच्या भावनेनं बघत असताना योजना व्हावी, कोल्हापूरच्या पाण्यामध्ये राजकारण नको आहे ही भावना असताना तुम्ही जर काहीतरी भानगडी करत बसाल तर आता यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे नक्की आहे. कारण आम्ही जे आम्ही सांगतो ना की हे सल्लागार कंपनी हे ते सगळं ठेंगणं आहे. आणि आमचं आम्ही सगळे लोक येतो, आम्ही कशाची शपथ घ्यायची तीच घेतो की बाबा ह्यामध्ये आम्ही नाही आहे. आणि त्यांनी यावं आणि सांगावं की याच्यामध्ये काही काळं बेरं नाही आहे म्हणून. आम्ही ते काळं बेरं दाखवतो ना कुठं कुठं. बरं, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. स्पायरल आणि लॉन्जिट्यूडमध्ये सत्तर कोटी रुपयाचा कॉस्ट फरक आहे. कुणी बेर केला हा? जयंत पाटलाच्या म्हणण्यानुसार ते बदललं. अरे मग सत्तर कोटी रुपये कुणी बेर गेले? म्हणजे कुणाच्या तरी खिशात जाणारे पैसे मी रोखले. बघा, टेंडर कॉस्टमध्ये तर वाढ झाली नाही, कुणी बेर केली?